नमस्कार मित्रांनो, महायुतीमध्ये सध्या देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे यांचं सगळं बरं चाललंय असं जरी वाटत असेल तरी शिंदे गटातील मंत्र्यांवरती वारंवार आरोप होतात. शिंदे गटातील मंत्री कुठल्या ना कुठल्या प्रकरणामध्ये अडकतात. शिंदे गटातील आमदार यांना घेरण्याचा एक प्रकारे प्रयत्न होतोय. दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी आहे, ज्याच्यामध्ये शरद पवार यांची राष्ट्रवादी असेल, उद्धव ठाकरे यांची शिवसेना असेल आणि एका बाजूला काँग्रेस आहे. अर्थात हे सगळं असताना फक्त एकनाथ शिंदे यांचेच आमदार आणि मंत्री यांना टार्गेट का केलं जात आहे आणि त्यातल्या त्यात छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांच्यावरतीच वारंवार आरोप का होत आहेत? नेमकं संजय शिरसाट यांची विकेट हवी आहे कुणाला? एका बाजूला ImtiazJaleel त्यांच्यावरती वेगवेगळे आरोप करत असतात, तर दुसऱ्या बाजूला भाजप मूग गिळून गप्पा आहे. नेमका याचा अर्थ काय आहे सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. संजय शिरसाट यांची विकेट नेमकी कुणाला हवी आहे? नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांनी जेव्हा उद्धव ठाकरे यांची साथ सोडली आणि सुरत मार्गे गुवाहाटीला पोहोचले त्यावेळी सगळ्यात जास्त बोलणारे जर कोणी आमदार असतील तर ते होते संजय शिरसाट. अर्थात एकनाथ शिंदे ज्यावेळेस शपथ घेतील त्यावेळेस मंत्रिमंडळामध्ये संजय शिरसाट यांचा नंबर पक्का आहे हे अवघ्या महाराष्ट्राला वाटलं, परंतु तसं झालं नाही आणि संजय शिरसाट यांचा कुठेतरी हिरमोड झाला. नंतरच्या काळात संजय शिरसाट यांनी मोठा शक्ती प्रदर्शनही केलं आणि शेवटी का होईना आपल्याला मंत्रिपद मिळेल ही अपेक्षा बाळगली, परंतु त्या पूर्ण कार्यकाळामध्ये संजय शिरसाट यांना मंत्रिपद मिळालं नाही. नंतर जेव्हा महायुती विरुद्ध महाविकास आघाडी ही सरळ सरळ थेट लढत झाली आणि त्या लढतीमध्ये महायुतीने प्रचंड बहुमत या विधानसभेमध्ये मिळवलं आणि आता तरी संजय शिरसाट यांना मंत्रिपद मिळेल का असं महाराष्ट्राला वाटू लागलं, परंतु यावेळी मात्र संजय शिरसाट यांना समाज कल्याण या विभागाचं मंत्रिपद नक्कीच मिळालं. त्यानंतर संभाजीनगरचा पालकमंत्री कोण असेल यावरून वादंग उभं राहिलं आणि हे पालकमंत्रीपद सुद्धा संजय शिरसाट यांच्या गळ्यात पडलं. परंतु हे सगळं झाल्यानंतर एका बाजूला हॉटेल विट्स याच्या लिलावामधील असणारा घोटाळा आणि भ्रष्टाचार असेल, त्यामध्ये संजय शिरसाट यांच्या पुत्राचं नाव आलं. त्यानंतर अनुसूचित जातीसाठी आरक्षित केलेली जमीन खरेदी प्रकरण असेल, त्यानंतर शेंद्रा MIDC मध्ये आरक्षित असलेला भूखंड घोटाळा असेल आणि तो भूखंड संजय शिरसाट यांना मिळालेला असेल. या सगळ्या प्रकरणावरून संजय राऊत असतील, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे असतील आणि MIMचे ImtiazJaleel असतील, यांनी सगळीकडून हे प्रकरण लावून धरलं आणि संजय शिरसाट यांच्या नाकी नऊ आणले.
परंतु वरवर हे चित्र जरी अंबादास दानवे विरुद्ध संजय शिरसाट, ImtiazJaleel विरुद्ध संजय शिरसाट, संजय राऊत विरुद्ध संजय शिरसाट असं जरी वाटत असलं तरी सुद्धा या प्रकरणामध्ये कुठेतरी दाल में कुछ काला आहे. कारण छत्रपती संभाजीनगर म्हणजे शिवसेनेचा गड, छत्रपती संभाजीनगर म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला, छत्रपती संभाजीनगर म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांचं सर्वात प्रिय शहर. आणि याच छत्रपती संभाजीनगरची महापालिका कुणाच्या ताब्यात जाते हे गणित सगळ्यात महत्त्वाचं आहे. शिवसेनेसाठी जसं मुंबई आहे त्या मुंबईनंतर सगळ्यात पुढचा नंबर लागतो तो छत्रपती संभाजीनगरचा. कारण ही महानगरपालिका गेली 25 वर्ष शिवसेनेच्या ताब्यात होती. या छत्रपती संभाजीनगरकर आणि पूर्वीचा औरंगाबादकरांनी बाळासाहेब ठाकरेंवरती प्रचंड प्रेम केलेलं आहे आणि नेहमीच बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या पाठीशी छत्रपती संभाजीनगरकर उभे राहिलेले आहेत. परंतु आता जर शिवसेनेला धोबी पछाड द्यायचाच असेल, मग तो उद्धव ठाकरे गट असो की एकनाथ शिंदे यांचा गट असो, भाजपला जर या महाराष्ट्रामध्ये स्वबळावरती सत्ता मिळवायची असेल तर त्यासाठी शरद पवार हा अडथळा नाहीये, भाजपसाठी अजित पवार हा अडथळा नाहीये, भाजपसाठी अडथळा होता ते नाव होतं शिवसेना आणि या शिवसेनेचं चिन्ह म्हणजे धनुष्यबाण. आणि त्यामुळेच की काय एकनाथ शिंदे यांना बाहेर काढताना भाजपने एकनाथ शिंदे यांना पक्षात घेतलं नाही, भाजपने अख्खी शिवसेनाच फोडून ती एकनाथ शिंदे यांच्या ताब्यात दिलेली आहे. त्याच्यानंतर पक्षाचं चिन्ह सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या ताब्यात दिलेलं आहे. म्हणजे एकूणच काय तर भाजपचा जो मुख्य विरोधक आहे, खरं तर भाजपचे मतदार कोण आहे, जे हिंदुत्ववादी विचाराला मानतात, आणि नेमके हिंदुत्ववादी विचाराचे दुसरे कोण आहेत तर ते शिवसैनिक आहेत. त्यामुळे काँग्रेस, राष्ट्रवादी हे आज भाजपचे स्पर्धक नाही तर भाजपचे खरे स्पर्धक आहेत ते म्हणजे शिवसेना. आज जरी शिवसेना दोन विभागामध्ये वाटल्या गेलेली असेल तरी भाजपला उद्या जेव्हा स्वबळावरती सत्ता या महाराष्ट्रामध्ये, या मुंबईमध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हवी असेल त्यावेळेस त्यांच्यासमोर मोठा स्पर्धक हा शिवसेना असणार आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे म्हणजे ठाकरे ब्रँड याचा तर गेम वाजवलाय, त्याच्यामुळे आता जर पुढे कोणी असेल तर ते शिवसेना आणि धनुष्यबाण आहे आणि ते आज तरी एकनाथ शिंदेच्या ताब्यात आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांचा फायदा तर घ्यायचा, परंतु या एकनाथ शिंदेंना एका लिमिटपर्यंत मर्यादित ठेवायचं आहे. आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपच्या अर्थात म्हणजे याच्या आधी मंत्रीपद भागवत कराड यांना मिळालं, त्यानंतर राष्ट्रीय महिला आयोगाचे अध्यक्षपद विजया रहाटकर यांना मिळालं. आज अतुल सावे मागील 10 वर्षांपासून म्हणजे मागच्या सरकारमध्ये होते, आत्ताच्या सरकारमध्ये आहे आणि त्याच्या आधी मंत्रिमंडळामध्ये सहभागी होते. मग ज्या शहराला भाजप एवढं देऊ करतंय ते शहर भाजपच्या ताब्यात जायला का नको?
ही भाजपची असलेली महत्वाकांक्षा खरं तर संजय शिरसाट यांची विकेट घेते. संजय शिरसाट यांच्यावरती आरोप करणारे वरवर जरी ImtiazJaleel, अंबादास दानवे आणि इतर असतील तरी सुद्धा एक प्रकारे भाजपला सुद्धा यातून एक छुपा आनंद मिळतोय, कारण इथली महानगरपालिका भाजपचं स्वप्न छत्रपती sambhajinagar महानगरपालिका आहे आणि यात जर कोणी आडवं येऊ शकणार असेल तर ते आहे संजय शिरसाट. कारण प्रदीप जैस्वाल हे तब्येतीच्या कारणामुळे थोडेसे राजकारणामध्ये अलिप्त असतात. प्रदीप जैस्वाल यांचा काम करण्यावरती भर असतो, बोलण्यावरती भर नसतो. मग या महानगरपालिका निवडणुकीमध्ये जर कोणी आपल्याला इम्पॅक्ट करू शकणार असेल तर ते संजय शिरसाट यांचं नाव आहे. त्यामुळे संजय शिरसाट यांना जर आपण गोंधळात ठेवलं तर छत्रपती sambhajinagar महानगरपालिकेमध्ये आपला विजय एक हाती नक्की होईल, ही कदाचित भाजपची अटकळ असावी. आणि म्हणूनच या सगळ्या प्रकरणांमध्ये कारण संजय शिरसाट यांच्या चौकशी लावण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर इन्कम टॅक्स डिपार्टमेंटनी त्यांना नोटीस दिलेली आहे. विट्सचा जे काही घोटाळा आहे त्याच्याविरुद्ध समिती नेमल्या गेलेली आहे आणि एकूणच या सगळ्या प्रकरणामध्ये संजय शिरसाट यांना घेऱ्यात आणणं हाच प्रकार सध्या तरी दिसतोय. त्यामुळे नक्कीच यामागे छत्रपती sambhajinagar महानगरपालिका निवडणूक आहे आणि यामध्ये कुठेतरी भाजपचा छुपा स्वार्थ आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.